बंधू भगिनींनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नेहमी असं म्हणत असत की माझ्या गुरुस्थानी असणारी आणि मला अत्यंत प्रिय असणारी अशी तीन ऐतिहासिक व्यक्तिमत्व आहेत. त्यामध्ये एक आहेत भगवान बुद्ध, दुसरे कबीर आणि तिसरे महात्मा फुले. परंतु प्रभावाच्या दृष्टीनं बुद्ध आणि फुले हे त्यांना अधिक निकटचे ठरले. आता फुल्यांच्या व्यक्तिमत्वाचा त्यांच्यावरती हा प्रभाव पडावा यामध्ये आश्चर्य वाटण्यासारखं काहीही नाही. स्वतः बाबासाहेब हे एक व्यक्तिमत्व चिंतनशीलच होतं. त्यांचे वडील रामजी बाबा हे सुभेदार मेजर होते, लष्कराचे अधिकारी होते. त्यांच्या मातुल घराण्यामध्ये सुद्धा अशीच परंपरा होती. म्हणजे आईकडचं घराणं आणि वडिलांचे वडील ही सगळीच माणसं विद्येच्या उपासनेमध्ये रमणारी होती. तेव्हा बाबासाहेबांच्या मस्तकामध्ये, मनामध्ये विद्येचं वेड हे अगोदरच भिनलं होतं. लहानपणापासूनच एक प्रकारची विद्येविषयीची ओढ त्यांच्या मनात होती. त्यांचे वडील हे कबीरपंथी होते. जरी ते लष्कराचे अधिकारी असले तरी ते मांसाहार करीत नव्हते, मद्यपान करीत नव्हते. आणि आपल्या माहितीसाठी सांगतो की डॉक्टर आंबेडकरांना सुपारीचं सुद्धा व्यसन नव्हतं. आंबेडकरांनी आयुष्यात सुपारी कधी खाल्ली नाही. त्यांच्या कुटुंबाचा, त्यांच्या वडिलांचा त्यांच्यावर म्हणून काही संस्कार झाला होता. तेव्हा संध्याकाळच्या वेळी आपलं कामकाज आटोपून ते घरी येत रामजी बाबा, ते आपल्या मुलांना जवळ बसवत आणि संध्याकाळची उपासना ते करीत. त्यामध्ये कबीराचे काही दोहे मुद्दाम मुलांना ते म्हणून सांगत. म्हणजे आंबेडकरांच्या व्यक्तित्व संवर्धनाला किंवा व्यक्तित्वाच्या जडणघडणीला फार लवकर सुरुवात झाली. कानावर फार चांगलं काही पडत होतं. वडील काही विचार समजावून देत होते आणि मुलांनी खूप शिकावं हा आग्रहसुद्धा ते धरत होते. अगदी लहानपणी त्यांनी बाबासाहेबांना सांगितलं होतं की शेवटपर्यंत तू गरीब राहिलास तरी चालेल, पण तू विद्या संपन्न व्हावंस एवढी माझी आकांक्षा. परंतु ही आकांक्षा बाबासाहेबांच्या मनामध्ये वडिलांनी जरी रुजवली तरी समाजामध्ये असणारं वातावरण हे त्या आकांक्षेच्या परिपूर्तीसाठी तेवढं अनुकूल नव्हतं. जेव्हा ते एल्फिन्स्टन हायस्कूलमध्ये शिकत होते तेव्हा गणिताच्या तासाला एक अवघड गणित तुमच्यापैकी कोणी सोडवू शकेल का असं वर्गशिक्षकांनी विचारलं. एकालाही ते सुटत नव्हतं. तेव्हा आंबेडकरांचा मुलगा म्हणाला, मी सोडवू शकतो. मग सर म्हणाले, हरकत नाही, सोडवतो. म्हणून हा मुलगा फळ्याच्या रोखानं चालला तर सगळा वर्ग उभा राहिला आणि म्हणाला, थांबा सर, फळ्याच्या मागे आमचे डबे आहेत, ते आम्हाला काढून घेऊ द्या. कारण आंबेडकराचा स्पर्श फळ्याला होईल, फळ्याचा स्पर्श डब्याला होईल, डब्याचा स्पर्श अन्नाला होईल आणि अन्न विटाळेल.
तेव्हा ज्या आंबेडकरांना गणित सुटत होतं त्यांना फळ्यापर्यंत जाता येत नव्हतं आणि ज्यांना कुठेही जाता येत होतं त्यांना गणित फक्त येत नव्हतं. म्हणजे ही परिस्थिती तेव्हाही होती. लहानपणी अगदी वडिलांच्या भेटीसाठी काय गोरेगाव भाग आमच्या सातारा जिल्ह्यात ते मुकादम म्हणून काम करत होते. त्यांनी बऱ्याच नोकऱ्या केल्या. इकडे लष्करामधली पेन्शन घेतल्यानंतर इतरत्र काही कामं मिळाली तर ते कामं करत होते, कारण शेवटी त्यांना संसार करायचा होता. कारण पूर्वी पेन्शन फार कमी असायची आणि लष्करामधल्या लोकांना तर फार कमी असायची, त्यात काही भागायचं नाही. म्हणून इतर कामही ते करत, कधी एखाद्या कॉन्ट्रॅक्टरच्या पदरी राहत. तर गोरेगाव नावाचं एक गाव आहे, गोरेगाव रहिमतपूरच्या दरम्यान, तिथे असणाऱ्या वडिलांच्या भेटीसाठी आंबेडकर आणि त्यांची भावंड सहज एकदा सुट्टीच्या काळात गेली. स्टेशनवर उतरल्यानंतर आता जायचं कसं, चालण्यापेक्षा बैलगाडीनं जावं असं वाटलं आणि म्हणून एका गाडीवानाला त्यांनी विचारलं की तू आमच्याबरोबर येशील का, काय भाडं असेल ते आम्ही देऊ. गाडीवान म्हणाला, पैसे देणार असाल तर काय प्रश्न आहे, त्यासाठी तर मी आहे. तेव्हा हा गाडीवान, ती गाडी आणि ही मुलं हे निघाली. मुलं गाडीत बसली, गाडीवान गाडी हाकत होता. बोलता बोलता त्यानं चौकशी केली, काय रे तुमचं नाव काय, कुठून आला तुम्ही? तर त्यांनी सत्य सांगितलं. म्हणजे तुम्ही मुलं हरिजनाची, हरिजन नाहीच महाराची, असं म्हणून तो एकदम खाली उतरला. तो म्हणाला, बाबानो आमची गाडी काय तुम्हाला देणार नाही, कारण अस्पृश्यांना आमच्या गाडीमध्ये बसवलं हे जर का बाकीच्या समाजाला कळलं तर लोक माझा जीव घेतील, उतरा तुम्ही ताबडतोब. त्यावर जरा मुलांनी सांगितलं, हे बघा तुम्हाला विटाळ होत असेल तर तुम्ही खालून चाला, आता आम्हाला अर्ध्या वाटेत कशाला सोडता, इथं आम्हाला गाडीसुद्धा मिळणार नाही. त्या त्या गाडीवानानं कसं बसं त्यांना त्या गाडीतून पोचतं केलं, पण स्वतः तो त्या गाडीत बसला नाही. म्हणजे हटवाद किती असू शकतो त्याचा तो उत्तम दाखला. एके दिवशी बाबांच्या मनामध्ये असं आलं की आपणही आपल्या केसांना थोडा आकार द्यावा, निदान केस कापून तर घेतले पाहिजेत, कानावर यायला लागले, मागे लोंबायला लागले. म्हणून नाभिकाच्या दुकानात गेले. नाभिकाने विचारलं, नाव काय तुझं? सांगितलं त्यांनी. म्हणजे शेवटी तू महार, उतर खाली खुर्चीवरून, तुझे केस मी कापणार नाही. हे नाभिकाने सांगावं. आता त्या नाभिकाला काय लोक मानानं वागवत होते का? पण त्यानं ते ऐकवलं. तर शेवटी तो मुलगा रडत घरी गेला. तर आंबेडकरांची बहीण तिथं होती. काय झालं भिवा? अगं काही नाही, केस कापायचे होते, कुणी केस कापायला तयार नाही. एका दुकानात मी आत गेलो, बसलो, सुरुवात होणार एवढ्यात तो म्हणाला, तू मुलगा कोणाचा? मी त्याला सांगितलं. तो म्हणाला, मी तुझे केस कापणार नाही. आता करायचं काय? तर बहिणीनं शेवटी हातामध्ये कात्री घेतली, तू रडू नकोस, मी तुझे केस कापते. हा इतिहास असा घडतो की शेवटी रडणाऱ्या भावाचं सांत्वन करणारी ही बहीण पाठीशी उभी राहिली. तर या प्रकारचे मानखंडनेचे अनेक क्षण केवळ दलित कुटुंबात जन्म झाल्यामुळं बाबासाहेबांच्या वाट्याला येत होते. पण इतके जरी हे क्षण आले तरी विद्येवरचं त्यांचं प्रेम थोडंसुद्धा कमी झालं नाही. वाचनाचं वेड वडिलांनी अगोदरच लावलं होतं की भिवा तुला खूप शिकायचं आहे, तुला खूप शिकायचं आहे, असं वडील म्हणायचे. पण ते म्हणायचे, मी शाळेतला अभ्यास तर करतो, पण मला इतर पुस्तकं वाचायला कोणी देत नाही. शाळेच्या ग्रंथालयात सांगितलं जातं की आम्ही हरिजनांना पुस्तकं देत नाही आणि बाहेर पण कोणी देत नाही, तेव्हा आम्ही वाचन कसं करायचं, कधी करायचं? त्या वडील म्हणायचे, माझी सगळी पेन्शन मी तुझ्या पुस्तकावर खर्च करीन, वेळ पडल्यास मी उपाशी राहीन, पण तुला पुस्तकं विकत घेऊन देईन. एका हरिजन कुटुंबामधला एक पिता आपल्या मुलाची ज्ञानतृष्णा भागावी यासाठी शेवटी पोटाला चिमटा घेत होता, पण पुस्तकं विकत घेऊन देत होता. शेवटी असा एक क्षण आला की सगळी पुस्तकं वाचून हातावेगळी झाली आणि शेवटचे 5-6 दिवस महिना अखेरीचे, आता पुस्तक नाही. त्या वडिलांना ते म्हणाले की आता पुन्हा माझे 5-7 दिवस वाया जाणार बाबा, तुमची पेन्शन 1-2 तारखेला येईल. वडिलांना अतिशय वाईट वाटलं की ह्याचे 5-6 दिवस वाया जाऊ देऊ नये, म्हणून वडील उठले आणि नुकतंच ज्या मुलीचं लग्न त्यांनी करून दिलं होतं तिच्या सासरी ते गेले आणि तिला बाजूला घेऊन म्हणाले की हे बघ, लग्नात मी तुला काही दागिने घातले, त्यातला एखादा दागिना तुम्हाला जरा दे, उसनवारीनं दे, नाहीतर तू अंगावर घालत नाहीस आणि कोणाला कळणार सुद्धा नाही. मी हा दागिना सावकाराकडे गहाण टाकतो, पैसे घेतो आणि त्याची पुस्तकं घेऊन आपल्या भिवाला देतो. भिवा खूप वाचतो, तो विचारी आहे, तो ज्ञानी होणार आहे, तो मोठा होणार आहे, त्याच्या आयुष्यातला एक दिवस वाया गेलेला मला आवडणार नाही. म्हणजे वडिलांच्या सुद्धा जीवनात केवढी तिडीक होती विचार करा. आम्ही नुसते पांढरपेशे, उच्चवर्णीय, ज्ञानी, प्राध्यापक, कुलगुरू म्हणून घेतो, पण आमच्या मुलांना वाचनाचं वेड लागावं यासाठी आम्ही काय करतो? काही करत नाही. मग काय वाचतोस? फिल्मफेअर, कळलं का? म्हणजे का तर बुवा कुठल्या नटाचं तिसरं लग्न झालं हे लवकर कळलेलं बरं असतं वगैरे. हे आमच्या पोरांचं वाचन.